महाराज श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आता आमच्या दोघांचा आज लग्नाचा वाढदिवस होता, तो बी आठ वर्ष पूर्ण झाले. तर ती म्हणली मला आज मिसळ खायची, म्हणलं चल. मग आम्ही गेलो मिसळ खायला. आता मिसळ कुठं जा खायची तर गणराज मिसळमध्ये आमच्या मित्राचंच पाषाणकर म्हणून मित्र आहे, त्याचंच हॉटेल आहे. त्याच्या हॉटेलमध्ये गेलो तर तुम्ही बघू शकता गड किल्ल्यांचे शनिवारवाड्याचे फोटो त्या हॉटेलमध्ये आहेत, जंजिराचा फोटो सुद्धा आहे भरपूर. आणि आता जंजिरा म्हणजे डायरेक्ट आठवतं छत्रपती संभाजी महाराज. जर थोडक्यात हा किल्ला आपल्या हातात नाही गेला, पण तरीही हा किल्ला आज बी महाराष्ट्रात आहे, त्याचा मला अभिमान आहे. त्याच्यानंतर नाही गेलो आम्ही स्वामी मालकांच्या मठामध्ये. स्वामी मालकांचं दर्शन घ्यायचं होतं, त्यामुळं आज म्हणलं मठात जायचं. मठात गेल्यावर सगळीकडे शांतता, इतकं भारी वाटलं, कारण की मठात कोणच नव्हतं. आणि ज्यावेळेस मठात कोण नसतं त्यावेळेस मनसोक्त स्वामींसंग बोलता येतं. आणि तेच मग आज स्वामींसंग बोललो आणि तुमचा आशीर्वाद असंच आमच्यावर राहू द्या. त्याच्यानंतर एक चिल्ल पिल्ल पार्टी बाहेर सगळे ओरडाआरडा करत होती. पाच टीचर आणि एवढे मुलं होती आणि त्यांची स्पर्धा होणार होती, त्यासाठी प्रॅक्टिस त्यांची चालू होती. तुम्ही बघू शकता एवढी मुलं सांभाळायची म्हणजे सोपं नाही, पण तरी सुद्धा ते सगळ्यांनी पेशन्स ठेवून सांभाळत होते. आणि त्यांची स्पर्धा म्हणजे प्रॅक्टिस चालू होती. त्याच्यानंतर ना आम्ही ठरवलं दत्त मंदिरात जायचं. मग आलो आम्ही दत्त मंदिरात पाषाणच्या पेठ जिजापूरमध्ये दत्तांचं दर्शन घेतलं. आता बायको म्हणली कुठं जायचं, तर म्हणलं चल सोमेश्वरवाडीला जाऊ. मग आलो सोमेश्वर मंदिरात. सोमेश्वरवाडीला सोमेश्वराचं दर्शन घ्यायचं होतं. पेठ जिजापूर यासाठी म्हणतात कारण की स्वतः जिजामाता या मंदिरात भरपूर वेळा येऊन गेलेले आहेत, त्याच्यामुळं पाषाण हे नंतर नाव पडलं, पण पेठ जिजापूर आधी म्हणतात. त्यामुळं पेठ जिजापूर हे बर जिजामातांमुळं नाव पडलं. आणि मग गणपतीचं दर्शन घेऊन पुढे आतमध्ये आलो आम्ही महादेवाचं दर्शन घ्यायला. आतमध्ये जाताच पहिलं आहे नंदी. नंदीचं दर्शन घेऊन तिथं शेजारी एक गणपतीचं, आणि आज म्हणजे इकडं शेजारी कुठलं देवस्थान आहे अजूनपर्यंत मला माहित नाही, हे का हे तेही मला माहित नाही, त्याच्यामुळे मी काय त्याचं नाव घेतलं नाही. नंदीचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर कासव महाराजांचं दर्शन घेऊन मग महादेवाकडे मा विनंती केली की देवा तुम्ही आजपर्यंत मला जे काही दिलंय ते तुम्ही न मागता दिलंय, आणि यापुढेही मला माहिती आहे की तुम्ही न मागता मला जे पाहिजे ते देणारच आहात, असा आशीर्वाद मी त्यांच्याकडनं घेतला. आणि पुढं मग स्तोत्र वाचलं. स्तोत्र वाचल्याच्या नंतर बाहेरच एक पिंड होती. आता काय झालं, आतमध्ये न जाण्याचं कारण असं होतं की बायकोने ड्रेस आणि मी पॅ पॅन्ट शर्ट घातल्यामुळं आतमध्ये हे परवानगी नव्हती, तर बाहेरच आम्ही महादेवाचं अभिषेक घेतला, अभिषेक घातला. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम पूर्वहारुक्म्य वंदना मृत्योर्मुक्षीयमामृताय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
महादेवा, माझे जे कोणी ब्लॉग बघत आहेत, जे मला सपोर्ट करत आहेत, त्यांची इच्छा पूर्ण कर आणि असाच सपोर्ट मला तुझा आणि माझ्या सगळ्या ल- मित्रांचा, मैत्रिणींचा आणि माझे जे पण व्हिडिओ बघतात त्यांच्या सगळ्यांवर राहू दे तुझा आशीर्वाद, असं म्हणत मी त्याच्यानंतर महादेवाचे जप हे केले. त्याच्यानंतर माझ्या बायकोनी महादेवाचे जप केले. ओम नमः शिवायचे एकशे आठ वेळा आम्ही दोघांनी जप केले. त्याच्यानंतर ना मग हा पट्टा होता, दरवेळेस महादेवाच्या मंदिरात आल्यावर पट्टा काढावा लागतो, त्यामुळं पट्टा घेतला, मग पट्टा घातला आणि पुढं आलो. आता महादेवाला आपण पूर्ण प्रदक्षिणा घालत नाही, त्याच्यामुळं इकडून आलो, पहिले अर्धी प्रदक्षिणा घेतली, कळसाच्या पाया पडलो, नंतर परत पलीकडल्या बाजूने गेलो आणि पलीकडल्या बाजूने जाऊन परत मागं थांबून कळसाचं दर्शन घेतलं. कारण की भरपूर वेळा महादेवाला प्रदक्षिणा घालत नाही असं ऐकलंय. त्याच्यानंतर आलो औदुंबराचे दर्शन घ्यायला. औदुंबराचंही तसंच होतं की डायरेक्ट उलटं न येता पलीकडून फिरून येऊन मग औदुंबराचं दर्शन घ्यायचं. औदुंबराचं दर्शन झाल्यावर मग मी परत पुन्हा एकदा कळसाचं दर्शन घेऊन आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. नंतर मारुतीराया शनिदेवाचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर काळभैरवाचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर ना वेदमूर्ती शिवराम भट यांची संजीवनी समाधी त्यांचं त्यांचं दर्शन घेऊन, हे खूप जुनं वडाचं झाड आहे मंदिरामध्ये, त्याचं दर्शन घेतलं आणि मग गेलो आम्ही होमाकडं. होमाचं दर्शन घेऊन मग बायको म्हणली की आता तुम्ही कुठं नेणार आहे, तर चल म्हणलं तुला बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घडवतो. तर मग आलो आम्ही मान्य विनायक निमन महादेव, विनायक महादेव निमन हे आमचे आबा म्हणजे आमदार होते, ते आज या जगात नाही आहेत, पण आज त्यांचं नाव खूप आहे आणि त्यांनीच ही सगळं बारा ज्योतिर्लिंगांची रचना केली आहे. त्याच्यानंतर सोमनाथाचं दर्शन, मल्लिकार्जुनाचं दर्शन, असे बारा ज्योतिर्लिंग इथं आहेत. तर एक एक एकचा व्हिडिओ मी काढत तुम्हाला दर्शन म्हणजे एक प्रत्येक मंदिर दाखवतो की जिथं ज्या ज्या ज्योतिर्लिंगाला जसं मंदिर आहे सेम हुबेहूब मंदिर आहे ते इथं बनलेले आहेत. आणि याचं सगळं श्रेय विनायक आबा निमन यांना जातं, कारण की त्यांनी आयडिया केली म्हणून आज तिथं आम्हाला बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घड घडतं दरवेळेस गेल्याच्या नंतर. आणि भरपूर जण इथे येतात दर्शनासाठी, म्हणून आम्ही सगळे इथं दर्शनाला आलो की इथं या बारा ज्योतिर्लिंगांना येतो. जरी हे मंदिर असले, जरी हे डेकोरेशन असले तरी आपल्या मा लोकांसाठी खूप मोठे आहे, कारण की भरपूर जणांना तिकडे जायला जमत नाही आणि ज्यांना नाही जमत ते इथे येऊन बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेतात. भले मंदिराचं दर्शन भेटलं तरी ते घेतात. बाहेर आलो, बाहेर आल्यानंतर हे कुत्रा आमच्या हसते बघा, कसं हसते बघा.
आणि मग त्याच्यानंतर ना आम्ही निघालो बालाजीच्या पाया पडा. तिरुपती बालाजीचंच आमचं पाषाण गावामध्ये मंदिर आहे. तर अं, पण आमचं नशीबच चांगलं नव्हतं की मंदिर बंद असल्यामुळं आम्ही बाहेरून दर्शन घेतलं. कसं वाटला ब्लॉग? काय चुकलं असेल तर सांगा. धन्यवाद.